मांस खाण्याचा अधिकार आपल्याला नाही. कुणाला आहे? जो जिभेनं पाणी पितो त्याला अधिकार आहे. तुम्ही आम्ही जर खाल्ला, खाताना बरं वाटतं, याचा परिणाम मांस खाता हौस करी आणि जोडून वैरी ठेवे. त्याचा वैरी तयार झाला ज्यानं मांस खाल्लं त्याचा. नंबर दोन, दारू पिण्याचा अधिकार आपल्याला नाही. दारू कुणी प्यावी? राक्षसांनी मद्यप्राशन करावं. आता लोक म्हणते महाराज कीर्तनाचा आणि दारूचा काय संबंध आहे? कारण मंडपामध्ये काही नाना बसले तेवढे चांगले माणसं असतात, पण एखादा तरी बाहेर बरं, एखादा तरी असतंय बाहेर. आणि कीर्तन झालं झालं ते मला म्हणू शकतं महाराज दारूचा आणि कीर्तनाचा काय संबंध होता? आम्ही दारू जरी पेली तर आम्ही का तुमच्या पैशाची पेली का? आम्ही दारू जरी पेली तर तुमच्या पाकिटातले पैसे काढून दारू पेली का? आणि त्याला जर माझा दारू बदल्याबद्दल जर राग आला आणि त्यानं जर कीर्तन झाल्या झाल्या मग गचुंडी धरली तर कीर्तन सोडायला येते, राग येऊ शकतो ना ना त्याला माझा. जरी मी दारू बद्दल बोलल्यानंतर माझा जर राग येत असेल ना, त्याला नारदाच्या गादीवर माझी विनंती आहे, दादा दारू बद्दल बोलल्यानंतर माझा तुम्हाला जर इतका राग येत असेल ना, आपली एकुलती एक मुलगी एखाद्या दारुड्याला देऊन बघा ही मायमाऊली कसा संसार करत असेल त्याच्यासोबत. कधीतरी विचार केला पाहिजे दारू पिणाऱ्या माणसानं. तुम्ही म्हणता तुला काय एवढी तळमळ आहे? मी खानदानी दारुड्याचा मुलगा आहे. नानाला माहिती, आमचे आबा आले, आमचे भाऊ आले, खानदानी दारुड्याचा मुलगा आहे. तळमळ वाटते मला. कोण किंमत देतं दारू पिणाऱ्या माणसाला? कुणीच किंमत देत नाही. हे आम्ही भोगलंय म्हणून आम्हाला तळमळ वाटते. सप्ताह लोकांनी आता टाइमपास म्हणून ठरवलंय. सप्त्याचं किती वर्ष आपल्या? किती? पन्नास साठ वर्ष झालं. तुमच्यामध्ये काही बदल नाही?
नाही. कबूल.
एवढा परमार्थ झाला, मग आपल्यात बदल व्हायला पाहिजे का नाही? मला खरं सांगा, सोन्याचे अलंकार अंगावर घालण्याकरता का कपाटात ठेवण्याकरता? अंगावर घालण्या. पंचपक्वानाचं ताट खाण्याकरता का फ्रीज मध्ये ठेवण्याकरता? तसं कीर्तन मनोरंजनाकरता का भक्ती मार्ग धरण्याकरता? कमीत कमी आठ दिवसातून दोन जरी माणसानं कायमची दारू सोडून माळ घातली का आपला सप्ताह सार्थकी झाला म्हणून समजायचं. बदल झाला पाहिजे, आपोआप बदल सप्त्यामध्ये. ज्ञानोबाराया म्हणतात कापसाने कापूस राहिला नाही पाहिजे, कापसानं वात झालं पाहिजे, वातीनं वात राहू नये, वातीनं तेलाशी संपर्क केला पाहिजे आणि तेलाने तेल राहू नये, आपलं जीवन कृतार्थ करून धन्य झालं पाहिजे. तसे गावातले सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये कमीत कमी दोन तरी माणसामध्ये बदल झालाच पाहिजे. विठ्ठला. कधीतरी आपल्या भारत देशाला सज्जनांनो पाकिस्तानापासून भीती नाही, भारत देशाला राक्षसापासून भीती नाही सध्याच्या काळामध्ये. आपल्या भारत देशाला, महाराष्ट्राला दुसऱ्या लोकांपासून अजिबात भीती नाही, फक्त भीती व्यसनापासून आहे बघा सध्याच्या काळात. इतके व्यसनाधीन पोरं झाले तर इतके व्यसनाधीन माणसं झाले, त्यातले त्यात आपला समाज जास्त व्यसनी झालाय सध्याच्या काळामध्ये. दुसरे लोक काम करून पा दारू पिते, पण आपले लोक काम न पिता दारू प्यायला लागले. ही शोकांतिका आहे. पैसा आला म्हणजे कुठे बी उस्तुस्त करावा का? नाही सज्जनो, हे मी भोगलंय, मी तळतळीनं सांगत असतो, कमीत कमी दारूपासून बाजूला राहा. कोण किंमत देतं दारू पिणाऱ्या माणसाला? घरात बायको किंमत देत नाही, लेकरं बाळ जवळ येत नाही, नातेवाईक किंमत ठेवत नाही. दारू पिणाऱ्या माणसानं लेकराकडे तरी बघावं, बायकोकडे तरी बघावं, घराकडे तरी बघावं. विचार करा कधीतरी. ही माय माऊली जर शेतामध्ये निघाली ना, दारुड्याची बायको शेतामध्ये शेतामध्ये जाता जाता मारुतीरायाचं दर्शन घेते, मारुतीरायाला विनंती करते, मारुतीराया माझ्या जीवनामध्ये मला काय नाही दिलं तरी चालतंय रे बाबा, पण माझी एक संकल्पना माझी पूर्ण कर. काय मागत नाही दारुड्याची बायको दुसरं, लेकरा बाळाला सुख मागत नाही, पैसा मागत नाही, एकच विनंती करते दारुड्याची बायको मारुतीरायाकडून, मारुतीराया कपाळाचं कुंकू माझ्या जन्माशी जाऊ दे रे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, व्यसनमुक्त होऊ दे. हे माझं तळमळीचं आहे सज्जन. राग येईन एखाद्याला येऊ दे का, मी तळमळीनं बोलणार आहे. मी भोगलंय आमच्या घरामध्ये. आमच्या घरामध्ये आमच्या आई सांगायच्या, मालक दारू पिऊ नका, चांगली नसती. आमच्या वडिला उठल्या उठल्या दारू लागत होती बघा, उठल्या उठल्या खानदानी दारुडा ज्याला म्हणतात का, तसे आमचे वडील होते. जसं तुम्ही आम्ही उठल्या उठल्या चहा दूध पितोत का, तसं आमच्या वडिलाला उठल्या उठल्या दारू लागायची. नाही ऐकलं कुणाचं, काय परिणाम झाला? कमी वयामध्ये आमच्यासारख्या लेकराला वनवासात टाकलं आणि आईच्या कपाळावर कुंकू पुसून गेले. पण इथं भरपूर माता मावल्या आहेत. माय मावले हो, माझ्या आईनं असं ठरवलं, बापाचा एक सुद्धा वाईट गुन्हा लेकराला लागू द्यायचा नाही. आणि लहान असताना मला पैठणला शिकण्याकरता पाठवलं आणि माझ्या आईने या जगाला दाखवून दिलं, एका दारुड्याचा मुलगा सुद्धा कीर्तन करू शकतो. हे माझ्या आईनं दाखवून दिलं. फक्त ठरवायचं माय माऊलीने लेकरू कसं घडवायचंय. बाप किती बी वाईट असू द्या, किती बी दारू पिणारा असू द्या, आईनं जर ठरवलं लेकरू वाया जाऊ द्यायचं नाही, लेकरू वाया जात नाही सर. फक्त आईनं ठरवायचं. शास्त्र सांगतं सुशीलो मातृपुण्येन आणि पितृपुण्येन चतुरता. आईनं जर ठरवलं, या जगाचा इतिहास वाचून बघा, पूर्ण जगाचा इतिहास, जेवढे शूरवीर राजे घडले आईच्या पुण्यमुळे घडले सज्जन. गोपीचंद नावाचा राजा घडला या जगामध्ये. गोपीचंद मैनावतीचे उपकार आहे. काय उपकार केले मैनावतीनं? उपदेश केला गोपीचंद राजाला. घरी साधू संत आले, संन्याशी महात्मे आले आणि गोपीचंद राजानं दर्शनच घेतलं नाही त्या साधू संताचं. आणि मैनावतीनं पाहिलं वरून आणि डोळ्यामध्ये टपकन पाणी आलं मैनावतीच्या. आणि आईनं विचारलं, गोपीचंद राजाने विचारलं, आई तुझ्या डोळ्यामध्ये का पाणी आलं? आईनं सांगितलं, मी तुला जन्म नसता दिला तर बरं झालं असतं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आई मला तू असं का बोललीस? का बोलली? घरामध्ये रोज साधू संत येतात, रोज वारकरी घरात येतात आणि तू त्याचं दर्शन सुद्धा घेत नाहीस. मला असं वाटतं मी वाज राहिले असते तर बरं झालं असतं. माय काय करू मी? आणि मैनावतीनं गोपीचंद राजाला उपदेश केला सज्जनो, तेव्हा तो राजा घडला.
छंद लागला तिटविला, तिने समुद्रात रविला.
गोपी मैनावतीने कृतार्थ केला गोपीचंद राजा.
घे आईचा छंद, घे आईचा छंद, घे आईचा छंद, घे आईचा छंद.
उपदेश केला मैनावतीने. राजा घरडा फक्त आईनं उपदेश करावा. अजून मदाला मदालसा मातेचं वर्णन केलं ज्ञानोबरायांनी. चार लेकर होते मदालसा मातेला, चार लेकर. दोन लेकर संसार करत करत देवाच्या धामापर्यंत पाठवले आणि दोन मुलं परमार्थ करत करत देवाच्या धामापर्यंत पाठवले. पण बालावस्थेमध्ये उपदेश करावा. राजा हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा. कधी उपदेश केला माहिती का? पाळण्यात टाकल्या टाकल्या लेकराला उपदेश केला बालावस्थेमध्ये. राजा वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांदा, रव रव दुर्गंधी रे अमंगळतीचा बांधा. लेकराला उपदेश केला. ए लेकरांनो, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, रे दे मदालसा सोहम जो रे बाळा, रे दे मदालसा सोहम जो जो रे बाळा, सोहम जो जो रे बाळा, सोहम जो जो रे. झोक्यात उपदेश केला. झोक्यामध्ये तवा लेकरं घडत असते. आता इथं कोणती मावशी अशी सांगा बरं, तिनं लेकराला पाळण्यात टाकलं अशा गोड गाय गेलेली आहे का कुणी? तिचा सत्कार करतो, हात वर करा बरं. हाय का कुणी? झोपल्या का काय? हाय कुणी लेकराला पाळण्यात उपदेश करणार, शूरवीरांच्या कथा सांगणार आहे का कुणी? आज सत्कार करतो, फक्त हात वर करा. एक दोन तीन. कुठं कोण आहे? तुम्ही बी खरंच माग बघायला कोणीच नाही ना. ना कोण उपदेश करता लेकराला? कोण शूरवीरांच्या कथा सांगतो? मोबाईल देतात की मोकळ्या हातात काम धंदा करायला? कोण उपदेश करतं? आता तर बायाने एकच रट्टा लावलाय, लेकरू पाळण्यात टाकलं एकच दणका. कोणता? हार कुतू आणि येऊ कुतू. कोण्या शास्त्रात आहे? कोण्या ग्रंथामध्ये? अहो आज महाराष्ट्रामध्ये शिवमहाराजांची क्रांती गाजते. एकोणीस फेब्रुवारी आली की लगेच तोंड लोकांच्या तोंडातून आपोआप जे येतं,
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपोआप जे येतं. कशामुळं? जिजाई साहेबांना शिवबा राजाला पाळण्यामध्ये टाकावं आणि शूरवीरांच्या कथा शिकवाव्यात आणि उपदेश करावा. शिवबा
कुणी बाळकुरे
निज आता रे सखया, उठ रे उठ रे शिवराया, उठ रे उठ रे शिवराया. बालावस्थेत उपदेश करावा, झोका दे दे शूरवीरांच्या कथा शिकवाय. ए राजा, देशात घुसोनी ते चोर, किती झाले ते शिरजोर, तू कर रे त्यांचा संहार, समशेर करी घेऊन या समयाला. उठ रे उठ रे शिवराया, उठ रे उठ रे शिवराया, शिवराया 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 शिवराया. तेव्हा लेकरं घडत असते. कसं वाटायला ऐकायला? हो दादा, कसं वाटायलंय? छान आहे का? मग दहा दहा रुपये द्या ना, फुकट आहे. अहो उपदेश करावा सज्जनो, गोपीचंदाला उपदेश करावा माईनं बालावस्थेत राजा घडा. देवाच्या धावांपर्यंत पाठवलं मदालसा मातेनं, बालावस्थेत उपदेश केला. छत्रपती शिवाजी महाराजाला जिजाई साहेबांनी बालावस्थेत उपदेश केला, तेव्हा राजा घडा. त्याच्यासारखा राजाच होणं नाही महाराज छत्रपती शिवाजी महाराज. किती श्रेष्ठ राजा ठरला. बायकोचं स्वप्न पूर्ण करणारे, ताजमहाल बांधणारे हजारो राजे पाहायला भेटतील, पण आईचं स्वप्न पूर्ण करणारा जगातला एकमेव राजा म्हणजे माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. जिजाई साहेबाला स्वप्न पडलं, शोभा मला रात्री स्वप्न पडलं, माझं स्वप्न खरं करून दाखवशील का? जसं स्वप्न मंदोदरीला पडलं, खरं स्वप्न पडलं, तसंच शिवबा राजाच्या आईला जिजाई साहेबाला स्वप्न पडलं, शिवबा रात्री मला स्वप्न पडलं, माझं स्वप्न पूर्ण करून दाखवशील का? आई साहेब काय स्वप्न पडलं तुम्हाला? रात्री स्वप्न पडलं बाळा, हे माझं स्वप्न आहे. आईचं स्वप्न पूर्ण करणारा आणि आईच्या दुधाची किंमत देणारा जगातला एकमेव राजा. या जगामध्ये भरपूर राजे झाले, पण राजांनी त्यांच्या समोर बाया नाचवल्या, पण या जगामध्ये आईचा आणि बाईचा आदर करणारा राजा जगातला छत्रपती शिवाजी महाराज होते. जिजाई साहेबांना शिवबा राजाला बालावस्थेत उपदेश करावा आणि त्यांनी धर्म टिकवला आणि प्रत्येक आईला आणि प्रत्येक बहिणीला आपल्या आई बहिणीचा आधार देणारा राजा होते. किती श्रेष्ठ महत्व दिलं शिवबा राजाला जिजाई साहेबांना बालावस्थेमध्ये.
काळ्या रात्री तळपत होते तिच्या रूपाचे ऊन.
कोण होती ती? अशीच देखणी होती एका मुस्लिमाची सून. पण जिजाई साहेब जिजाई साहेबाचे संस्कार वाया गेले नाही. देखणी होती, मुस्लिमाची सून होती, पण शिवबाराजाने तिला नतमस्तक केलं. पण त्या स्त्रीला आई म्हणाला राजा तो शिलवान, आणि म्हणून या आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. ही क्रांती केली माझ्या शिवबा राजाने. स्वप्न पडलं आईला, शिवबा माझं स्वप्न पूर्ण करून दाखव. आईचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं आणि दुधाची किंमत देणारा जगातला राजा शिवबा राजा किती श्रेष्ठ.
किंमत केली दुधाची आई तुझ्या जिजागे, झाला महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा राजा शिव माझा ग. टाळी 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 वट्यावरले वट्यावरले टाळी वाजवा टाळी जोरात. जय हो. एकोणीस फेब्रुवारी मध्ये शिवराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. छत्रपती शिवाजी महाराज की. झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा. धन्य धन्य तुझी माता, तिने जन्माला साधी दाता. टाळी टाळी टाळी. जय हो. भल्या भल्याची घेतली याने आता मजा गे. भल्या भल्याची घेतली याने आता मजा गे. छत्रपती शिवाजी महाराज की. शिव माझा ग, शिव माझा ग, शिव माझा ग.
क्रांती केली माझ्या शिवबाराजांनी. बालावस्थेत उपदेश करावा. तुकोबाराय म्हणतात मनुष्य जन्मामध्ये असं काहीतरी कर्म करा, लोकांनी मेल्याच्या नंतर सुद्धा तुमचं आमचं नाव शिल्लक राहिलं पाहिजे. उत्तम चिवरे कर्म तर माणूस चांगले बी करतो आणि कर्म माणूस वाईट सुद्धा करतो. मग महाराज म्हणतात वाईट कर्म करून नरकाला कशाला जातात, काहीतरी चांगलं कर्म करा ना. करण येते हेची करा, नरका घोरा का जाता. तुम्ही चांगलं कर्म केलं याच्यापेक्षा श्रेष्ठ पुण्य करायची गरजच नाही. जयामध्ये नारायण आणि शुद्ध पुण्य ते एक, याच्यापेक्षा श्रेष्ठ पुण्यच कोणतं नाही. पैसा आला, पैशाच्या पाठीमागं धर्म संस्कृती टिकून ठेवा, याच्यापेक्षा श्रेष्ठ पुण्यच कोणतं नाही. कारण आपला भारत देश म्हणजे धर्म संस्कृती टिकवणारा एक देश आहे सज्जन. जगामध्ये देश भरपूर झाले पण भारत देशासारखा पवित्र देश कोणताच नाही. कशामुळं? भारत देशामध्ये पवित्र धर्म संस्कृती टिकून ठेवली जाते. कुणाला म्हणायचं धर्म संस्कृती?
शोधावया भाकरीला निघाली
सज्जन होती भूक आहे, जन्मताच गरीब येते, ही कुणाची चूक आहे? पोटाला भूक लागली की भाकर खाणं ही प्रकृती आहे, भूक नसताना भाकर खाणं ही विकृती आहे. पण घासातला घास दुसऱ्याला देणं हे आपल्या भारत देशातली संस्कृती आहे. संस्कृतीला टिकून ठेवा. पैशाच्या पाठीमागं धर्म संस्कृती टिकून ठेवली, दुसरं कर्म करायची गरज नाही. सत्कर्माला हात लावला, दुसरं कर्म करायची गरज नाही. महाराज म्हणतात हे सगळ्यात श्रेष्ठ पुण्य, जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. हे तुम्ही पुण्य केलं, देव तुमच्या पुढे येणार आणि तुमचं रक्षण करणार. शरणांगता देव राखे आणि येरा वाके विघ्नाचे. जाऊ महाराज आम्ही देवापर्यंत, पण देवापर्यंत जायचं कसं? अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे लीन व्हावे,
तुकोबाराय म्हणतात देवापर्यंत जर तुम्हाला जायचं असेल त्याला लीनता प्राप्त करावं लागते जगाच्या मालकापुढं, म्हणजे नम्र व्हावं लागतं, अहंकार सोडून जगाच्या मालकाच्या दारामध्ये जावं लागतं. असं समजायचंच नाही माझ्याकडे पैसा आहे, मी लय गावामध्ये श्रीमंत आहे. देवाला अहंकार चालत नाही. अहंकार झाला तुका म्हणे वाया गेला, आणि अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. देवापर्यंत तुम्हाला जायचं का? लीनता प्राप्त करा. तुका म्हणे लीन व्हावे आणि कळे भावे वर्म हे जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक विठोबा रखुमाई.
अरे बाबा टाळी.
करणे ते हेची करा नरका घोरा का जाता, जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. यथामती यथावकाश अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. तुमच्या गावामध्ये पुनश्च एकदा येण्याचा योग प्राप्त झाला, कारण प्रत्येक सप्त्यामध्ये एक कीर्तन करणारा दुसऱ्या वेळेस येईल का नाही सांगता येत नाही. पण या गावकरी मंडळीचं काहीतरी प्रेम मला पुन्हा तुमच्या गावामध्ये येण्याचा योग प्राप्त झाला आणि दर्शन या संपूर्ण मंडळीचं झालं. याचा अर्थ पूर्य पुण्य ठेवा गोडावाला. काहीतरी मागच्या जन्मातलं पुण्य मला पुनश्च एकदा या ठिकाणी कीर्तन करण्याचा योग प्राप्त झाला. समस्त गावकरी मंडळी, भजनी मंडळी, पंच कमिटी मंडळी संपर्क करून मला तिसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा दिली, त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. या कार्यक्रमाला उपस्थित संपूर्ण आपल्या परिसरातील महाराष्ट्रातील संपूर्ण दिग्गज निष्ठावंत वारकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. संपूर्ण महाराज मंडळीला नारदाच्या गादीवर मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या आपल्या परिसरातील संपूर्ण काही गावकरी मंडळी आले त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. आमचे मृदंगाचार्य नवनाथ महाराज असतील, आमचे नाना असतील व संपूर्ण भजनी मंडळी असतील. आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी पोहोचवला, गोड साऊंड सिस्टीम आहे, सांगायची सुद्धा गरज पडली नाही. विको वाढवा का ट्रबल द्या का गेन द्या, ज्यांना समजतं ते हुशार माणूस आहे. एकदा जोरात टाळी वाजवा. जसं सुगरणबाई असती नाना, सुगरणबाई थोड्याच मसाल्यामध्ये स्वयंपाक चांगला करते. सुगरणबाईचं सांगवलं आताच्या पोरी सोरीचं नाही, डब्याच्या डब्या मसाला चव नाही कशा. सुगरणबाई थोड्याच मसाल्यामध्ये स्वयंपाक चांगला करते आणि ते सुगरणबाईनंच करणं जावं, तसं थोड्याच मशीनेत पण आवाज गोड दिला, याच्याकरता त्याला ते दृष्टांत दिला. आमच्या माऊली महाराज तुम्हाला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद. उपस्थित संपूर्ण मंडळी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. पुन्हा एकदा बोलण्याच्या योगामध्ये एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल, आपलंच लेकरू बोललं म्हणून समजून घेण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुम्हाला योग्य वाटलं असेल तेवढं भजनानंदी गुरुवर्य रखमाजी बाबा नवले श्री क्षेत्र पैठणकर यांचा प्रसाद म्हणून ग्रहण करा. झालेले सेवेला या ठिकाणी पूर्ण वेळ. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय ज्ञानेश्वर माऊली, जय ज्ञानेश्वर माऊली. चला आजच्या पंक्तीवाले.